राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांची पत्रकार परिषदेच्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाने घोषणाबाजी करीत आंदोलन केले. दरम्यान अमोल मिटकरी गद्दार अशी घोषणाबाजी करण्यात आली, तर विरोधकांनी नारेबाजी करण्याऐवजी त्यांनी भेटून जर निवेदन दिलं असतं तर बोलता आलं असतं आणि यावर अमोल मिटकरी यांनी शेरोशायरीत विरोधकांना टोलाही लगावला आणि उत्तर दिलं. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना अनुसरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातून आमदार झालेले अमोल मिटकरी यांनी महापुरुषांच्या विचारसरणीची जाणीव ठेवून वाईट विचारसरणीच्या लोकांची बाजू घेतली आहे. राज्यात अनेक समस्या आहेत, त्या समस्यांवर बोलायचे तर त्यांनी मौन पाळले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा वर्षा निकम यांनी केलाय. राष्ट्रवादीचे अजित गटाचे आमदार अमोल मिटकरी सोमवारी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन क्रमांकाच्या प्रचारासाठी यवतमाळमध्ये पोहोचले होते. आमदार अमोल मिटकरी यांचा ताफा स्थानिक विश्रामगृहावर येताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मिटकरी यांना परत जाण्यास सांगत घोषणाबाजी केली. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा वर्षा निकम म्हणाल्या की राज्यात अनेक समस्या कायम आहेत, मात्र या समस्यांवर मिटकरी तोंड उघडत नाहीत. बदलापूरची घटना असो, छत्रपतीच्या पुतळ्याचा मुद्दा असो, या मुद्द्यांवर ते काहीच बोलत नाहीत. फुले शाहू आंबेडकरांचे विचार बाजूला ठेवणाऱ्या मिटकरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यानंतरच त्यांनी यवतमाळमध्ये पत्रकार परिषद घ्यावी अशी मागणी केली.
आज आम्ही इथे आमच्या पक्षाचं सदस्य नोंदणी अभियान आणि ओबीसीचं जनसंवाद अभियानाची आज आमची मीटिंग होती, त्याचा आज आमचा शुभारंभ झाला. आमच्या असं लक्षात आलं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या लाडक्या बहिणींना घरी गॅस नाही नाही पोराला नोकरी करून त्या थाटक्या लाडक्या बहिणींना संरक्षण न देणाऱ्या, शिवाजी महाराजाचा अपमान करणाऱ्या अमोल मिटकरी हे चांगले वक्ते असताना एकही स्टेटमेंट या अस्मितेसाठी केलं नाही, म्हणून आम्ही त्यांचा धिक्कार आणि या सगळ्या पन्नास खोके सरकारचा, मिंदे सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे ह्या घोषणा दिलेल्या आहेत.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल मिटकरीचं करायचं काय? अमोल मिटकरीचं करायचं काय?
इथं आणि ते काहीतरी नारेबाजी सुरू झाली. मी तिथे फ्रेश होत होतो, मला पण माहित नाही नेमकं काय झालं, कोण काढला मोर्चा, आणि ते अचानक झालेला कोइन्सिडेंट आहे तो. आता ते बदलापूर प्रकरणाबद्दल मला म्हणत असतील तर बदलापूरच्या आरोपीच्या संदर्भातले आमचे स्टेटमेंट बघा. आता काय महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीत ते बोलत असेल काय, त्यांनी एकदा रितसर यावं, निवेदन द्यावं आणि भेटावं, ही लोकशाहीची एक पद्धत आहे. जरी आता आम्ही विरोधी पक्षात ते त्यांना वाटतं की आम्ही अशा पद्धतीने वेगळे आहोत, आम्ही गद्दार आहोत असं म्हणतायत ना ते, गद्दार आहे म्हटलं ना, त्याच्यावर एक एक शायर फार चांगलं म्हणतो की, मग शायरीतच देतो तुम्हाला उत्तर, की भाई मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूँ बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. आम्ही बेवफा आहे तर ते वफादार आहेत हे तरी सिद्ध करावं ना. त्याच्यामुळे त्यांनी काय नारे द्यावेत हा फक्त स्टंट आहे. जर त्यांना खरंच वाटते की काहीतरी झालं पाहिजे, त्यांनी रीतसर यायचं होतं, एक निवेदन द्यायचं होतं, निवेदन देऊन मग नंतर जाऊन नारेबाजी करायची होती. पण आता तेवढी नारेबाजी झाली की पत्रकार येतील, मग आपलं ते बाईट घेतील, वन टू वन घेतील आणि बातम्या चालतील. मला अशा पद्धतीने.